राज्य सरकारकडून एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना दिलासा. राज्य सरकारकडून अठ्ठेचाळीस हप्त्यांमध्ये कर्मचाऱ्यांना दर महिन्याला पासष्ट कोटी रुपयाची रक्कम देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि एसटी कर्मचारी संघटनांच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. यंदा दिवाळी निमित्तानं सहा हजार रुपये कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्यात येणार आहे. या संदर्भात ताजा अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल. कपिल, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे.
नक्कीच काही दिवसापासून बघतो आपल्या एसटी कर्मचाऱ्यांमध्ये एक चलबचल होती का सरकार काय भूमिका घेते, सरकारची भूमिका काय, आणि आज त्या संदर्भातली एक महत्वाची बैठक पार पडलेली आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे स्वतः बैठकीला हजर होते. त्यांनी महत्वाचे काही निर्णय घेतलेले आहेत आणि एसटी साठी त्यांनी हात खुला केला आहे असं आपण बोलू शकतो. खरं तर राज्य सरकारकडून अठ्ठेचाळीस हप्त्यामध्ये कर्मचाऱ्यांची दर महिन्याला पासष्ट कोटी रुपये रुपयाची रक्कम देण्यात येणार आहे. ही महत्वाची बातमी आहे. यंदा दिवाळी निमित्ताने सहा हजार रुपये कर्मचाऱ्यांना सदु-, सदुग्रह अनुदान देण्यात येणार आहे. तसेच सोबतच बारा हजार पाचशे रुपयाचा उचल संदर्भातही देखील घोषणा करण्यात आलेली आहे. राज्य सरकारकडे कर्मचाऱ्यांचे जवळपास चार हजार चारशे कोटी रुपयाची रक्कम थकीत आहे. त्या संदर्भात राज्य सरकारने हा महत्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांना अठ्ठेचाळीस महिन्यात दर महिन्याला पासष्ट कोटी रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजे पुढील चार वर्षात राज्य सरकारला तीन हजार एकशे वीस कोटी रुपये देण्यात येणार आहे. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांसाठी हा आनंदाचा दिवस आहे, एक खुशखबर आहे असं आपण बोलू शकतो. गेल्यापासून गेल्या अनेक दिवसांपासून थकीत बाकी होती, ती, ती बाकी आहे, ती आता एसटी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे.
निश्चित, धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी.
Zee चोवीस तास.